आवंडी गावातील विविध विकास कामाची भूमिपूजन सोहळा अत्यंत आनंदात पार पडला या कार्यक्रमाला उपस्थित माझे मित्र पांडुरंगांना बसुटे या ग्रामपंचायतीचे नूतन सरपंच माझ्याबरोबर आलेले मोहन मतदारसंघामधून जी आमची सतरा गावं आहेत त्या सतरा गावातले दोन सरपंच माझ्याबरोबर आहेत गोपाळपूरचे सरपंच अरुण बनसोडे पुळजवाडीचे सरपंच होनकळस माझे मित्र विलास चव्हाण छगनराव पवार नजर पिंपरीचे सरपंच सुनील पाटील राम सरपंच संभाजी लेंगरे हराळवाडीचे सरपंच िंगराज ओनमाने उपस्थित सर्व माझे सहकारी मित्र माझे ज्येष्ठ बंधू आणि बापरीचे सरपंच सौदागर भाऊ खडके न जर जुखीनापणाचं नाव राहिलं असेल तर मी शमागो उपस्थित मंचावर असणारे सर्व मान्यवर आणि आमडी गावातील सर्व, सर्व ग्रामस्थ आज आपल्या गावामध्ये गणो पाटील वस्ती ते फराटे वस्ती या पन्नास लाख रुपयाच्या कामाचं भूमिपूजन झालं असं मी जाहीर करतो मुशे वस्ती ते चौर वस्ती खडीकरण पंधरा लाख रुपये फराटे वस्ती ते भुसे पाटील वस्ती खडीकरण पंचवीस लाख रुपये आंडी बेगमपूर ते गुंड माने शिंदे वस्ती खडीकरण पंधरा लक्ष रुपये गणो पाटील वस्ती ते शिंदे वस्ती खडीकरण पंधरा लाख रुपये आणि दलित वस्तीमध्ये सुद्धा दहा लाख रुपयाचा निधी दिला होता अण्णा त्याचं टेंडर झालं का नाही मला माहिती नाही नसल झालं असेल तर तेही लवकर करून घ्या पण तोही दलित समाजामध्ये आपण दहा लाख दिलेत आता आपण काय सुचवल्यावर पुन्हा एकदा मी दहा लाख रुपये दिलेत त्याची प्रमाण आपण दोन दिवसात तुम्हाला दिली जाईल वरकुड्या गावामध्ये मारुती मंदिरामध्ये स्वखर्चातून पेवर ब्लॉक बसवण्याचं काम आपण केलं मोजे वरकुटे मेन रोडचे ससाने वस्ती बरेच शेतकरी माझ्याकडे आले होते पिढ्यान पिढ्या त्या रस्त्यावर जात असताना त्याच्या मोटरसायकले जात नव्हत्या गुडघ्या इतक्या चिकल्यातून त्यांना जावं लागत होतं पण सो खर्चातून तो एक आपण रस्ता मी स्वतःच्या खर्चातून बनवून दिला गेल्या वर्षी त्याही रस्त्याचं लोकार्पण झालं त्यावेळेला मी वरकुटे गावाला आलो बांधवनो आज हे जे सगळे रस्ते हे रस्ते शेतकऱ्यांसाठीचे रस्ते या जगाचा पोशिंदा शेतकरी आणि मग शेतकरी जगला तर आपण टिकणार आहोत शेतकऱ्याला जर रस्ता दिला आणि शेतकऱ्याला जर पाणी दिलं तर भाऊ या जगात शेतकऱ्यासारखा शक्य कोणीच नाही परंतु या तालुक्यामधली परिस्थिती फार विचित्र आहे या मोहोळ मतदारसंघामध्ये आमची पंढरपूरची सतरा गाव आहेत उत्तर सोलापूरची चोवीस गाव आहेत आणि मोहोळ मधली नव्वद गाव आणि मोहोळ शहर असं म्हणून हा मोहोळ विधानसभा मतदारसंघ राखीव झाला आमची हो नैतिक जबाबदारी आहे की पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं या मतदारसंघाला जोडल्या असल्यानं आम्ही या तालुक्याचा आमदार ठरवतो परंतु दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुकीमध्ये आपण पाहिलं इथं निजामी पद्धतीचे पाटील की आणि ती पाटील की अबाधित ठेवण्यासाठी जेटकेन उमेदवार आणून कधी तो मुंबईचा असेल कधी तो इंदापूरचा असेल बाहेरचे उमेदवार इथं आणून मूळवरती अधिराज्य करण्याचा प्रयत्न झाला आज दीड लाख दीड कोटीच्या आसपासचे जे रस्ते दिले ते माझा शेतकरी शेतावरनं गावामध्ये यावा आणि गावामधून तो तालुक्यामध्ये यावा ही आमची भूमिका होती आणि मग मग ग्रामीण भागामध्ये काम करत असताना पंढरपूरच्या सतरा गावात तीच परिस्थिती पुळजवाडीचे सरपंच माझ्याकडे रोज येतात आणणार त्याचं एक लोकनाईचे हा रस्ता करून द्या दोनशे शेतकऱ्यांच्या सह्याचं निवेदन पुळूचे सरपंच आमचे भैयासाहेब महाडिक रात्री दहा नंतर न येतात हे चार रस्ते झालेच पाहिजे म्हणजे गोपाळपूरचे सरपंच आहेत सतरा गावात प्रत्येक आज तळेचे सरपंच आले होते आंबेलचे सरपंच आले होते आणि किमान सौदागर भाऊ सतरा गावामध्ये पन्नासच्या वर रस्ते सो खर्चातून करून दिले महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांबरोबर आयुष्यातला चौतीस वर्षाचा काळ काढल्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की साहेब शेतकऱ्यांसाठी मला स्पेशल असं बजेट द्या की या बजेटमधून शेतकऱ्यांना या मोहम्मतावर सगळ्यातले आपल्याला रस्ते द्यावे लागतील आणि आनंदाची गोष्ट की पंचवीस कोटी रुपयाचे रस्ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला खास बाब म्हणून दिले आणि त्यातलेच तुम्हाला आज दीड कोटी रुपये हे आपण आपल्या आंधी गावासाठी दिले मी कोणत्याही पदावर नाही मी ग्रामपंचायत सदस्य नाही मी जिल्हा परिषदेचा सदस्य नाही मी सरपंच नाही मी आमदार नाही परंतु ह्या गोष्टीचा मला अभिमान आहे की महा मतदारसंघामध्ये दक्षिण जो भाग आहे पंढरपूरची सतरा गावं उत्तर सोलापूरची वीस गावं अत्यंत दैनंदिन अवस्था ते म्हणजे रस्त्यामध्ये खड्डा आहे का खड्ड्यामध्ये रस्ता आहे अशी बिकट अवस्था आहे आणि म्हणून आम्हाला स्व खर्चातून पाटपुरमध्ये सुद्धा आपण चार ते पाच रस्ते करून दिले मध्ये सुद्धा आपण रस्ते करून दिले तुमच्या वरफुटेमध्ये सुद्धा रस्ते करून दिले जिथं सरकारकडनं घ्यायचं तिथं सरकारकडनं घेतलं आणि जिथं सरकार कमी पडतं तिथं भाऊ सो खर्चातून माझ्या शेतकऱ्याला रस्ता देण्याचं काम छगनराव आपण केलं कारण माझा शेतकरी हा लाखाचा पुसिंदा जगला पाहिजे आणि आज काय आमच्यावर आरोप केला जातो आज माझे आमदार म्हणतात की रस्त्यावरती मरून टाकला म्हणजे काही आमदार होतो का या आमदेच्या सेवेतून मी जाहीर आव्हान करतो की चाळीस वर्ष सत्ता तुमच्या घरामध्ये होती तुमचे वडील आमदार होते तुम्ही स्वतः आमदार होता आणि नंतर या मतदारसंघ ज्यावेळी दोन हजार नऊ ला राखीव झाला त्यावेळी तुम्ही कधी मुंबईतून कधी पुण्यातून कधी हिंदापुरातून घेतके रुग्ण आणून या महाजनतेच्या माती मारले त्यांनी काम केलं नाही याची लाज आम्हाला वाटते म्हणून आम्हाला हे स्व करतातून रस्ते करावे लागले हे माझं उत्तर आहे माझ्या आमदारांना आमच्यावर काय आरोप करता एका रस्त्याला दो दोन टिपो टाकले म्हणजे काय आमदार होतं का किमान सोदागर भाऊ शंभरच्या वर रस्ते स्वकरता तुम बनवून दिले असतील आणि दोनशेच्या वर रस्ते माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांबरोबर आयुष्यातला चौतीस वर्षाचा काळ मी काढला मुख्यमंत्र्यांना काय मागितलं नाही मुख्यमंत्र्यांना मागितले लाईटीचे डीपी द्या माझ्या शेतकऱ्याला ना लाईट नाही मुख्यमंत्र्यांना मागितलं रस्त्यासाठी पैसे द्या मला डांबरी रस्ता नको मला हायवेचा रस्ता नको मला शेतकऱ्यातला गावगाड्यातला माझा शेतकरी जर पाऊस पडला तर आठ आठ दिवस शेतातलं तो गावात येत नाही आणि तो गावात नाही आला ना तो तालुक्यात येणार नाही आणि तालुक्यात आला नाही तर त्याचा आवाज मुंबईला ना कळणार नाही म्हणून पहिलं काम केलं असेल तर किमान पन्नास कोटी रुपयाचे रस्ते हे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी दिले मी कोणत्याही पदावर नाही पण मी असं म्हणणार नाही की तीन हजार कोटी रुपये मोहोळ्या विकासासाठी आणले मटका किंग रतन कचऱ्याला सुद्धा आकडे कळत नसले आज वाचून दाखवले जात होते अरे बाबा पाच वर्ष सत्ता तुझ्या हातात होती एवढे तीन हजार कोटे आले तर एकशे बेचाळीस गाव आहेत मग प्रत्येक गावाला तीन हजार भागीले बोललेले करा एकवीस एकवीस कोटी रुपये यायला पाहिजे आंबेला एकवीस कोटी आले का? एक ना दीपक राव तुमच्या गावी एकवीस कुठे अरे हो तीन हजार कोटी गेले कुठे की धंदा खोटा आहे पायाखालची वाढवलेली आहे सुरकलेली आणि आज काय परिस्थिती आहे मोहोळ्यामध्ये गुराचा बाजार अनगरला मोहोळ शासनानं शंभर खटाचं वस्पट मंजूर केलं पण माहोळ होतं ते अनगरला देण्यात आलं मोहोळचं मोह सबरजिस्टर ऑफिस अनगरला देण्यात आलं मोचं अपर्चा शिव कार्यालय अनगरला देण्यात आलं आता राहिलं काय मोठ तालुका पोलीस स्टेशन आणि पंचायत समिती आणि उद्याची जर निवडणूक झाली आणि यांचा जर विजय झाला तर ही दोन्ही कार्यालय अनगरला जातील आपल्याला गुलाम बनवण्याची भूमिका या निजाम पाटलांची आहे आणि म्हणून मी आपल्याला अंगीकरांना कळकरीची विनंती करतो आपल्या आई बहिणी सुद्धा सुरक्षित नाही देशाला स्वतंत्र म्हणून पंच्याहत्तरा वर्ष अमृत महोत्सवी साजरा करत असताना मुळच्या तसील कचेरी पशी दोन उपोषणाचे तंबू होते एकीकडे सात माणसं सात शिवसैनिक ते अक्कल तसील रद्द करावं करा म्हणून उपोषणाला बसले होते आणि दुसरीकडे एक महिला स्वतःच्या न्याय हक्कासाठी अंगरची महिला मला न्याय द्या तिची अठ्ठावीस एकर जमीन तिला कोर दिली जात नाही तिच्या वाड्यात तिला राहू दिलं जात नाही बिचारी पोराला घेऊन पुण्यामध्ये राखी आणि ती तिच्या न्याय हक्कासाठी मोहोळच्या तहसील कचेरी पशी उपोषणा बसली मला सांगा तुम्ही की पंढरपूरची सतरा गावं आमची नैतिक जबाबदारी आहे की मोहोळचं सौंदर्य मोहोळचं स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे म्हणून ही सतरा गावं येत्या काळामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये मोहोळचा कारभारी बदलल्याशिवाय राहणार नाही कारण मोहोळमध्ये सारी कार्यालय बसण्याचं काम झालंय त्यामुळे मी आपल्याला कळकळीची विनंती करतो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम आपण करतोय शेतीसाठी शेतकऱ्यांना रस्ते देतोय आज मोहळा कुठल्याही पद्धतीची शिक्षण संस्था नाही मोहळ्या ना कुठल्याही पद्धतीचं मेडिकल कॉलेज नाही मोहोळा कुठल्याही पद्धतीचं इंजिनिअरिंग कॉलेज नाही मोहोळा आमचा तरुण पिढी शिकलेला मुलगा एक तर ते त्याला सोलापूरला जावं लागतं नाही तर ते त्याला पुण्याला जावं लागतं नॅशनल हायवेवर असणारे हे शहर नऊ नंबर राष्ट्रीय महामार्गावर असणारे हे मोहन शहर ज्या शहरामध्ये रस्त्याची सोय हो नाही ज्या रस्त्यावर त्या मोहन शहरामध्ये सणपणाची व्यवस्था हो नाही सौदागर भाऊ माझं गाव रोपळा या युवतीच्या तलावात आमच्या परिवाराची जमीन गेली आणि मग हे युवतीचं चळताया झालं आणंद नाही आमच्या जमिनी गेल्याचं दुःख नाही पण उजनी कोणाच्या तरी जमिनी गेल्या म्हणून आज आपल्याला पाणी मिळत आहे हा तलावा लागतो पर परंतु युवतीच्या तलावातलं पाणी मोह शहराला मिळत नव्हतं चार चार मोटर लावून चार चार मोटर लावून पाणी अनगरला जात होत आणि मोहोळच्या जनतेला पंधरा पंधरा दिवस पिण्याचं पाणी मिळत नव्हतं त्या वेळेला या राजू खऱ्याने पहिले पाच टँकर मोहळकरांसाठी दिले नंतर पाच टँकर दिले आणि मला ज्यावेळेला दहा टँकर कमी पडले तेव्हा सुनील पाटील तुम्ही होता माझ्याबरोबर सुनील पाटलांनी सांगितले की ग्रामीण भागाची ही परिस्थिती अत्यंत विचित्र आहे अजून आपल्याला पाच टँकर वाढवावे लागतील उत्तर सोलापूरमध्ये आपण चोवीस चोवीस हजार लिटरचे तीन टँकर दिले आणि किमान पंधरा सोळा टँकरनं सत्तर दिवस मोहळकरांना पिण्याचं पाणी पाजण्याचं काम या राजू खऱ्यांनी केले <laughs> काय विकासाच्या टप्पा मारताय पाच वर्षाची अंदर की तुमची हात होती माने आज आज अकडे सांगत होते की हे एवढे वेळे मंजूर केले आणि मंजूर केले तर गेले कुठे पंधरा पंधरा जण मुळे पाणी नाही पिण्याचं पाणी देऊ शकत नाही देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष नाही आजही आम्हाला पाण्यासाठी रस्त्यासाठी भांडावं लागतंय जर शेतकऱ्यांना रस्ता दिला त्याला पाणी दिलं तर तो आमच्या वाऱ्यावर येणार नाही तो आमच्या कारखान्यावर येणार नाही यांची निजामी जी पटेल की धोक्यात येते म्हणून यांना रस्ते पाणी देत नाही असं त्रजी राजकारण या मोह मतदारसंघामध्ये झालं आणि मग दादागिरी दडपशाही जास्त दिवस टिकणार नाही लक्षात ठेवा दादागिरी दडपशाही जास्त दिवस टिकणार नाही दिपकराव एकनाथ शिंदे बरोबर आयुष्यातील चौतीस वर्षाचा कालखंड या राजू खोऱ्यांना गाला त्यामुळे दादागिरीला घाबरणारी माणसं आम्ही नाही म्हणून या औंडीच्या सभेतून आवडीकरांना मी अस्वस्थ करतो की नव्या स्वातंत्र्याची पहाट आपल्याला पाहायची आहे पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं या मोहोळ शहराचं हे जे स्वातंत्र्य आहे ज्या जी कार्यालय गेलेले आहेत आज कार्यालय पळवण्याची भूमिका जी ठेवली की सारी कार्यालय पुन्हा मोळ्या येतील मोहळ्याची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम झालं ती बाजारपेठ पुन्हा एकदा नव्या मोहळा उभारली पाहिजे मोहळ एक अत्यंत सुंदर असं शहर म्हणून नव्या रुपाला आलं पाहिजे पदावर नसताना एवढी कामं करतोय ज्या आधीची तुम्ही मला सेवा करण्याची संधी द्याल तर मी खात्रीनं तुम्हाला सांगतो की विकास काय आहे हे या निजाम पटलांना मी दाखवतो पण पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तीन तालुक्याचा ता हा मतदारसंघ आहे आमची सतरा गावं मोहोळ तालुक्यातील तुमची गावं आणि उत्तर सोलापुरातील चोवीस गावं या सारे गावातील माणसांनी एक विचार केला पाहिजे की आपण विकासापासून वंचित आहे आणि ज्यांनी आपण आपल्याला विकासापासून वंचित ठेवलं त्यांना या निवडणुकीमध्ये पाणी बदवण्याचं काम करेल अण्णा लक्षात ठेवा मोहोळ फक्त वाफ पाहत आहे मोहोळला पिण्याला पंधरा पंधरा दिवस पाणी नव्हतं अफरचं कार्यालय गेलं चाळीस दिवस चाळीस गावातल्या माणसांनी बंड ठेवून निषेध व्यक्त केला ही कोणती लोकशाही आहे मुख्यमंत्र्यांनी माझ्यासमोर समोरही माफ मारला तात्पुरती स्थगिती आणि फेर संरक्षण करून आवाज सादर करा आपला एकनाथ शिंदे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आमच्या समोर कार्यसाहेबला पत्र पाठवलं आमच्या समोर महसूल मंत्र्याला फोन केला आमच्या समोर महसूल सेक्रेटरीला फोन केला वर्तमानपत्रात बातम्या आल्या दोन महिने उद्घाटन झालं नाही पण दादागिरी आणि तडपशाही अजितदादांना आमचा विरोध नव्हता मग ज्या ज्याच पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांचा ना इलाज झाला कारण मी चौतीस वर्ष त्यांच्याबरोबर राहिलो होतो कारण आमच्या मागणीला मान देऊन त्यांनी स्थगिती दिली होती पण ज्यावेळी त्यांना अडचण घटायला लागली त्यावेळी आम्ही ठरवलं की महोर्चा आम जनतेच्या दरबारामध्ये जाऊन या दरबशाहीच्या विरोधात दात मागायची आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मला संपूर्ण खात्री आहे की महोची जनता पंढरपूरच्या सतरा गावातली जनता उत्तर सोलापूरातल्या चोवीस गावातली जनता ही दादागिरी आणि दडपशाही जाऊन टाकल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा विश्वास मी व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराज जय मी